आपलं महिन्यापासून आंदोलन सुरू आहे मराठा समाज मराठा समाजाला आरक्षण मिळावं आपण याची परवानगी सुरुवातीला घेतली फक्त ज्या ज्यावेळेस आंदोलन उपोषण सोडले त्या त्यावेळेस ते स्थगित केलेले पुन्हा सुरू केले स्थगितचा नियम ते स्थगिती उठून पुन्हा सुरू करता येईल तस आपण याच्या मागेही उपोषण सोडले होते पुन्हा पुन्हा सुरू केलं तसच उपोषण केलेले पुन्हा सुरू केले याला परवानगीची गरज नाही तरी पण प्रत्येक वेळेस उपोषण सुरू करताना आपण माहितीसाठी म्हणून परवानगीसाठी आणि संरक्षणासाठी त्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले दे तसं आपण पाठीमागच्या एक महिन्यात दिलेले आहे पंधरावीस दिवसात दिलेले दोन पाठीमाग पण त्यांनी आत्ता किती तारखेला दिले दिलेले आहे बावीस पाच ला दिलेलं म्हणजे आज तीन जवळपास पंधरा ती वीस दिवसाला आपण हे निवेदन दिलेले त्यांना परवानगी परवानगीच म्हणजे परवानगी दहा महिन्यापूर्वीच काढलेली एकोणतीस ऑगस्टला तरी स्थगित केलेलं पुन्हा पुन्हा माहिती आपण प्रत्येक उपोषणाला देतो तशी यावेळी देत। कधीच आपल्याला अडथळा आले नाही इथून माग उपोषण कराय आता उद्या तारीख ही चार समजून घ्या मी लय महत्त्वाचं सांगतो चार तारीख ही उद्या उद्याला अवस्था आपण उपोषणला बसला पोलीस प्रशासनाने शासनाच्या दबावातून शासनाचा दबाव वरून आलाय त्यांच्या दबावातून आपल्याला तीन तारखेला सहा वाजता म्हणजे आता आता सात वाजले सहा वाजता परवानगी नाही म्हणतात तुम्हाला उपोषण काय उपोषणाला परवानगी नाही त्याच कारण काहीच नाही इथून माग स्थगिती केली पुन्हा उपोषण केले आली पुढून अडचण आली कारण दिलं त्यांनी आपल्याला सहा तारखेपर्यंत आदर्शाच्या पालन केलं पाहिजे फक्त हे एक कारण सांगितलं आणि आणखी एक एक आणखी निवेदनाचं दुसरं एक कारण असं कारण दिले त्यांनी आता मी त्यांना प्रश्न विचारला किंवा तुम्हाला सांगतो त्यांना प्रश्न विचारलाय आचारसंहितेत आमोरांना उपश्रमण करता येत नाही किंवा आंदोलन करता येत नाही तर आंबरला कडक आचारसंहितेत तशी समोर आंदोलन सुरू होतं ते कस का होत त्यांना उत्तर देता नाही त्याचं नाही देता आचारसंहितेच आम्ही पालन करतो शंभर टक्के आम्ही पालन करतो आज आचारसंहितेच कायद्याचं सन्मान आम्ही करतो आम्ही तुम्हाला तसं निवेदन पण दिले आणि हे सलग आंदोलन चालू आहे म्हणजे हे काय अचानक नाही सुरू झालं ना करायला हे सलग सुरू आहे त्याच्यामुळे सलग सुरू असणार काही असलं तरी रोखता येईल नाही तरी त्यांनी आपल्याला समजपत्र दिलं आता मला सांगा तुम्ही सहा वाजता समजपत्र दिले उद्याच्या चार आहे सब आपल्या काही रोखल्या होत्या त्यावेळेस चार चार पाच पाच दिवस टाईम होता आपले बांधव हायकोर्टात गेले मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय आप न्या दिला आंदोलन सुरू झाले मुंबईच्या वेळेस सुद्धा आपल्याला रोखलं मान्य न्यायालयानं आपल्याला रोखलं नाही त्यांनी सांगितलं तुम्हाला मुंबईत येऊ द्यावं लागेल आपल्याला अमरण उपोषण करताना एक याचिका दाखल झाली होती करायचं नाही म्हणून तिथं मान्य न्यायालयाने आपल्याला ले न्याय ले न्या दिला न्या तुम्ही अमरण उपोषण करायचं त्यांचा अधिकारी लोकशाहीनं घटनेनं दिला ते रोखता येणार नाही ना ना करू, ना ना हे न्यायालयाने जाईल याला आता मला सांगा चार तारखेला आम्हाला ऑपरेशन करायचंय सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही तुम्ही आम्हाला नोटीस कधी देत मी त्यांना विचारलं तुम्ही जर तीन चार दिवसापूर्वी दिल दिली असती तर मान्य न्यायालयात गेलो असतो तुम्ही आत्ता दिली आता आम्ही न्यायालयात देऊचो जाणार का रात्रीतून न्यायालय कसं न्याय देणार आम्हाला उद्या सकाळी आम्हाला बसायचं तुम्हाला आम्ही बावीस तारखेला दिलेलं निवेदन आहे निवेदन तसं एकोणतीसला लाईन दहा महिन्यापूर्वीच आहे द्यायची गरजच नाही पण तरी दिले आम्ही मग तुम्ही आम्हाला द्यायचंच होतं खरंच नाकारायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच नाकारायचं का होतो तुम्ही तहा नाही नाकार आता तुम्ही आम्हाला ना आत्ता नाकारायला लागला सहा वाजता आत्ता रात्रीतून मान्य न्यायालय पुढे जात नाहीत आम्ही जाता येत नाही उद्या तुम्हाला होऊ द्यायचं नाही याचा अर्थ असा डाव दिसतो त्याचा आचारसंहितेचे खोरटे गुन्हे आपल्याला दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाही असा एक त्यांचा याच्यातला डाल यांचा दुसरं कारण काय की लोकसभेच्या निवडणूक आहेत निकाल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक तीन आ, उद्ण उद्ण दोन तीन दिवस पुढे ढकलाव सहा तारखेपर्यंत आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडन उद्या ही म्हणजे यांना दोन कामं देणार ठेवा काय करायचं आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा आहे आणि कुठे दाखल दाखवायचा यांचा प्लॅन सांगतो मी यांचा डावाशी शेवून देत काहीच करू नका यांचा एक डावे दुसरा डाव काय कायदा सुव्यवस्था बिघडायची का, का, का नाही ते निकाल होऊन होणार आहे आप आपोआप त्यांच्या त्यांच्यातच होणार ते झालं तरी त्यांच्या त्यांच्यात होणार नाही झालं तरी त्यांच्या त्यांच्यातच भांडव ढकलेणार ढकलेनार कोणावरती आपल्यावर समजलं तुम्हाला ते आपल्यावर ढकलेणार यांनी कायदा सुव्यवस्था बिघडली आपण म्हणजे आपलं घोर गरिबाचं करोड लोकांचं आंदोलन असं चिरडायचं हे डाव टाकलाय हे दोन डाव आहे त्याच्यात कोणी निवेदन दिलं निवेदन दिलं ते डाव नाही ते घेतले त्यांनी याच्या पण ते डाव नाही ते डावाबद्दल मी त्यांना सांगितलं समजा आता आमच्या इकडच्या पत्रेला दलित बांधव आहे ते जर तिकडे उपोषणाला बसले इकडचे मराठे म्हणू शकत नाही तुम्ही उठा म्हणून कारण त्यांच्या अधिकारात हे सर बांधतो इकडच्या पाठीमागच्या कडीला धनगर बांधव इकडच्या तिकडे ते जर आंदोलनाला बसते तर मराठे म्हणू शकत नाही चला ते आंदोलन बंद करा कारण तो त्यांचा अधिकार नाही उठचा आपल्या इथे आंदोलन उभा राहिले होते आपण नाही म्हणलो उठवा जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर उठी दे लगेच मी सांगितलं त्यांना मी उद्या त्यांना निवेदन देतो मोदी साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊ नये सरकारची नाही घेणार का ते मी त्यांना दुसरा प्रश्न केला जालन्याचा जा कलेक्टर ऑफिस समोर किंवा आंबडच्या तहसील समोर लोक आमरण लोकशाल बसतील आंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं आम्हाला यांच्यामुळे त्रास होतोय जायला त्रास होतोय गाड्याला त्रास होतोय तर तुम्ही ते सगळे उठवणार का किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकाला लय त्रास व्हायला लागला हे कलेक्टर ऑफिस लागून अमरावतीला जाऊ द्या आमच्या लोकांना लय त्रास व्हायला लागला असं जमाल का याच उत्तर त्यांच्याकडे नाही म्हणजे हे असले कारण आता त्यांचा खरा डाव असा दिसतोय सरकारचा प्रशासनान दोन देऊन उपयोग करत सरकारचा असा डाव आहे बरीच फडाफडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे दुसरा यांना काय करायचंय हे निवडणुकीचं निकालाचं कायदा सुव्यवस्थेचं आपल्याला दाखवायचंय आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावरच टाकलायचे आपल्यावरच ही डाव या आपल्यावर टाकलायचं मी एकूण त्यांच्या बोलण्यावर माझ्या लक्षात आलं आणि मी चेतुरे म समाज म्हणून म्हणूनही उघडं पडते आणि आपण टिकलेलो इतक्या देवत म्हणून टिकलेलो त्यांचा दुसरा असा प्लॅनिंग त्यांचा की आचार आचारसंहितेचं उल्लंघन केलं आचारसंहितेचे गुन्हे मग आपल्यावर दाखल करणार आणि आचारसंहितेचे गुन्हे शेवट झाले नाही पाहिजे मग हे सांगायचं आचारसंहितेचा आपल्याला कोथ्या नाही निवेदन फेवले काय नाही जे कोणी निवेदन दिलंच ना त्याचा काही विषय नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही वाटलं नाही वाटणार नाही हजारांना विरोध केलेला आहे आम्ही दहा लाख लोकांच्या सहाय्य देऊ किंवा कुणी दिलं हे आंदोलन बंद नाही करीत मी कसला विवाह घेऊन तुम्ही गुन्हे येऊ दे आंदोलन मी बदच नाही करत मराठाला आरक्षण व्यवस्थित काही होते ते माझा जीव गेला तरी नाही फक्त डाव ओळखायला लागते आणि मग करायला लागते डाव काय ओळखायला लागते आजारश तिचे खोटे कारण सांगून खोटे गुन्ह्यावर दाखल आपल्यावर करा करायचे सरकारला इथं सापडत होत आपण कुठं नाही सापडायचं सापडायचे विनाकारण खोटं बुडून दुसरं की निकालात काही कुठे महाराष्ट्रात वाद होते कुणी पेतील पडते त्याचे त्यांचं भांडण करते आपल्यावर ठिकली आपले बांधव इथं हजाराने येणार आहेत मी जबाबदारी बोलतोय इथं हजारांना लाख येणार आहेत उद्या त्यांचेच लोक म्हणजे आपले बी काही दिसाले आता फुटलेत ना काही आपले जाती कोण राहण्याऐवजी सरकार कोण राहायचंही राह राह वाटतं किंवा जातीत वाटतो काय जे असत्याचे त्यांना माहित आपल्याला काय माहिती नाही आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाही त्यांना महत्वा द्यायची गरज नाही आपल्याला हेच घडून आणू शकते इथं वळताना जाताना गाड्या येताना जाताना गाडी इकडे घे तिकडे घे धारात लवण काम कर त्यांनीच धेंगाणा करायचा आणि आपल्यावर लोटायचा हेच करू शकते जर हे जातीच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात येऊ शकते तर हे सुद्धा ते करू शकते कोणाची गाडी पेठुंदी आपल्याच यांची इकडे भेटायला आल्यावर तिकडे मोकळी असताना हे नाही करणं हे करू शकते आणि जाती हेच निर्माण करू शकते हे ज्यांना आंदोलन होवं नाही वाटत ना ते कोण आहेत हेच करू शकते आता यांना जातीचं पाप धोक्यावर घ्यायचंय त्याला आपण काही करू शकत नाहीत कुणीच आपला त्यांच्यावर रोष नाही आणि समाजाचा नाही समाजाने धरो पिने ज्याची त्याची नियत असते आणि नियतीला कुणीच काही करू शकत शेवटी नियत म्हणजे ही काय असते हे आता त्याला नावी लागेल ज्याची त्याची नियत असते आपली नियत समाजाच्या बाजूने त्याच्यामुळे हेच घडून आणते चार तारखेला ते ढकली ठरले ना आणि काय म्हणते तुम्हाला आधीच नोटीस दिली आम्ही कायदा सुव्यवस्था बिघडणारी आचार आजार आहे आणि सहा तारखेपर्यंत तुम्ही करू नका आणि म्हणलो तर तुम्ही ऐकलं नाही तुमच्यावर चालू करा बंद म्हणजे हल्ला फल्ला पुन्हा करणं गुंडळून देणं पुन्हा आपल्यावर फटॅक केसेस करणं हे आता डाव होता म्हणून आम्ही आता असं ठरवलंय आम्ही म्हणजे गावकरी बसतो तर गावकरी आम्ही बसतो मध्ये ग्रामस्थ म्हणून ना गावकरी ऐवजी कारण ग्रामस्थ म्हणजे जेवढे जेवढे आंदोलन फिरित की आम्ही ग्रामस्थ बसलो मला काय करायचं मला तरी वाटतं की हे आपल्यावर ठरले नावे ना यांना यांचा डाव आपण शिजून देऊ नये कारण बोट डाव मोडलेले आपण जितकं ठरीत होत ते खरं ठरलेलं आतापर्यंत त्यामुळे हे एवढंच यांना कारण आहे निवेदन ठेवेदानाचं कारण नाही ते बघा आहे निवेदनावर जर आंदोलन पण झाले ना उद्यापासून नुसते निवेदनच राज्यात सुरू होते कुणी आंदोलन केलं की निवेदन देणार उद्या राष्ट्रवादीने केलं भाजपने केलं के शिवसेनेने के केलं मनसेने आंदोलन केलं की त्यांनी करू नाही हे मग निवेदन बंद त्याचं आंदोलन ते होऊ शकत नाही कोणत्या जातीने उद्या आंदोलन केलं की बाकीच्या जाती मग निवेदन देणार त्यांचं बंद ही नवीन ट्रेड पाडणार आहे मग हे त्यामुळे निवेदन विषय नाही या निवेदनाच्या नावाखाली त्यांनी गोड बोलून सरकारला डाव टाकून डाव टाकून निवेदन आम्ही देऊन काही देऊन ते घ्यायला लावले आता एवढं मोठं मराठीत आंदोलन मुळीन काढायचं पाप निवेदन देणाऱ्याला डोक्यावर घ्यायचं डोक्यावर घ्यायचं सरकारने त्याचा डाव साधला पण मग कारण काय आचारसंहितेचं कारण दिलं निवडणुकीचं निकालाचं दिले की तिचा कायदा सुविस्ता बिघे तर मग आम्ही आता असं ठरवलंय की आपण इतके दिवस थांबलो आणखी चार दिवसांनी काय होईल मागत नाही मागं तर नाही चार तारखेला येणार आहे डाव काळा नाही आपल्याला काय झालं हे आपल्याला हाणणार आहे मय धरणात आणणार आहे मग कशाला आपण हे करायचे आपल्याला माहिती आता मा केशी करणार आहेत पोलीस आणणार आहेत आंदोलन मोडणार आहेत कशाच्या नावाखाली तुम्ही ते निवेदना भर नाही देत आचार आता ती काय आचारसंहिता तुम्ही पालन केलं नाही मग शासनाला मराठा सापडला आता निवेदनावर जर झालं तर उद्या मी सुद्धा देऊ शकतो किंवा मराठी देऊ शकते मोदी साहेबांनी शपथ घ्यायची नाही किंवा राहुल गांधी शपथ घ्यायची नाही देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यायची नाही किंवा सरकार हे आम्हाला आवडत नाही इथं लई गर्दी होती मंत्रालयाच्या पुढे हे मंत्रालय बंद करा आणि तिकडे सिक्कीमकडे या कारण मग जर हे निवेदन आंदोलन बंद होत असलं उद्यापासून हे सुरू होणार राज्यात पुऱ्या राज्यात निवेदनामुळे आंदोलन बंद होणार असलं तर निवेदनामुळे खोटं असणारं आरक्षण सुद्धा रद्द करावं लागेल मग तुम्हाला आम्ही त्याच्यात निवेदन देणार तुम्ही खोटं आरक्षण जे दिलेलं आहे त्यांना ते आरक्षण बी रद्द करा आमचं सोळा टक्के उरलं चोरलेलं ते बी रद्द करा मग निवेदनावर जर खेळ होणार असला तर मग तुमच्या याच्यावर होणार फक्त त्यांनी याच्या आडून आचारसंहितेच्या नावाखाली ते आपल्यावर ना खोटे गुन्हे दाखल करतील असा आम्हाला अंदाज होत ते मत होते आम्हाला उडीत नाही काढायचं काही नाही करायचं पण आम्ही परवानगी नाकारली म्हणजे परवानगी नाकारायचं कारणच काय कसं नाकारू शकताय तुम्ही तुम्ही जर आम्हाला आचारसंहितेच्या नावाखाली नाकारताय तर मग आम सुरू होतं कडक आचारसंहितेत मी बघितले मी फोटो काढलेत मग ते कुठं बंद केलं तुम्ही आंदोलन शांततेचं रोखता येत नाही आमचा अधिकार आहे लोकशाहीनं दिल्याला आम्हाला अधिकार आहे आमच्या जातीचा हक्क मानणं आम्हाला अधिकार आहे तो आम्ही मानतोय तुम्ही कसं का रोखू शकता मान्य न्यायालयात जो आम्ही पण आता आम्हाला जायला वेळ आहे का जायचं नाही जायचं उद्या त्याला बसलं की पुन्हा हे आचारसंहितेचा भंग केला म्हणणार तिकडं कुठंतरी धिंगाणा होणार आणि त्या धिंगाणा देव आपल्यावर जातीवर ठोकून देणार घोरघरी मराठा म्हणून ग्रामस्थाला आता चर्चा केली चारला बसण्याऐवजी आम्ही त्यांना सांगितलं किती दिवस आहे तुमची सहा तारखेला आम्हाला आठ तारखेची परवानगी द्या तुम्ही नाही दिलं तरी मी बस हे आम्ही विचार केला तर मला असं वाटतं आपण हे मान्य करावं सगळ्यांनी चारचं जे आमरण उपोषण आहे आचारसंहितेच्या नावाखाली त्यांनी आपल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करू नये किंवा निकालपणे त्या गर्दीत जे भितूर झालेले लोक आहेत यांनीच काही दगड बिगड मारून आपल्या लोकांवर ढुकलू नये गोरगरीवर इतक्याला गुन्हे येणार आहोत आणि कारण पैसा जर एकदा मोठा मानला माणसान तर जातीला किंमत कारण आई बहिणीच्या रक्ताला जर किंमत द्यायची नाही त्या फरसेवर आहे त्या आईच्या रक्ताशी बेमानी करायची मानल्याच्या नंतर ते गाडीवर सुद्धा त्या गतीत करू शकते आणि ते आपल्यावर येऊ शकतं म्हणजे आपल्या ब्लॉक येऊ शकतं त्यामुळे तुमचा निकालच आरला लागू जातोय आचारसंहिता तुमची संपत्ती आता काय अडचण आता काय अडचण आपण उद्या जा सकाळी न्यायालयात भिजाऊ आणि पुन्हा त्यांना परवानगी त्याच्यावर लिहून दिले आपण त्यांनी जे दिले ना आपल्याला त्याच्यावर लिहून पण दिले आपण आठ तारखेला मी आमरण उपोषण करणार चारच्या ऐवजी तर हे गावकऱ्यांना विचारून केले ग्रामस्थाला म्हणून गावकऱ्याऐवजी ग्रामस्थांना विचारून केलंय हे सगळं आणि हे त्यांनी मान्य केले आणि चर्चेतून असं काय नाही कारण चारला केलं काय केलं असतं यांनी जाणून बुजून हे डाव आपण वरखेरा हा डाव वरखेरा म्हणून मग आता याच्या वर्षिकामोर्तब करायचं का आपण आठ जूनच हजार इथे बसलेल्या सगळ्यांना बांधवाला कारण काय होईल आपण जर चारला थोडं धाट धरला तर मी बसायला त्या या बघ मला आठ लाख करायचे चार लाख मला कवादरी जातीसाठी रक्त चालायचंच मला माझा जीव पणाला कवा लावायचाच पण त्यांनी जर आचारसंहितेचं कारण सांगितलंय आणि निकालाचं का आचारसंहितेचा केला चारची तयारी आपल्या बांधवाची ते आठ वर न्या रात्रीतून मॅसेज फिरवा सगळेजण सगळे शांत राहा सगळे शांत राहा आपण शांत राहू आडला पुन्हा अमरण उपोषणावर बसत नाही परवानगी दिली तरी बसतो ठाम शब्द आहे मग नाही परवानगी दिली तरी मी अमरण उपोषणा बसला कारण मी आता कायद्याचा सन्मान केला आचारसंहितेचा सन्मान केलाय आलेल्या प्रशासनाचा डीवायस पीचा त्यांचा सुद्धा सन्मान केला माझ्या जागेवर काही व्हॉलंटियर नये तेही केले मे यावेळेस राज्याला प्रोग्राम बी दिलेला नाही नसता पंधरा दिवस अगोदर आंदोलनाचा प्रोग्राम देत असतो आपण हो गावोगाई प्रोग्राम करा म्हणून कारण हे आता माझा शेतकरी बाप आहे मराठा समाज त्याच्या शेतीचे काम पुढे पाहिजे म्हणून ते फक्त इथे येणारा आशीर्वाद देणारा पाठिंबा देणार परत बाप जाणार की यांना सांग नको शब्द समजून घ्या यांना घुसायला सांग नको यांना घुसायला सांग नको कारण याला आचारसंहिती सांग होती आपल्यावर बाला डाणायला निवडणुकीच्या निकालाच्या बालडाणायला यांना सांध होती कायदा सुव्यवस्था बिघडणारी ही सांग होती आम्ही तुम्हाला आधी सांगितलं होतो खरं दुसरंच आपल्यावर असतं उलट आपणच हुशिरीनी पुढे ढकललंय त्याला सांगितलं तुमचा सन्मान केलाय आठची परवानगी द्या तो वर उद्याला आपल्या न्यायालयात बांधव जातील याच्यात आमचा दोष याचा ज्या विचारणं गरजेचं आहे आपल्याला जी नोटीस आहे ना एका पत्र हिचा ज्या मान्य न्यायालयात यांना विचारणं गरजेचं आहे न्यायालय आपल्याला न्यायाधी कारण हे जेव्हा विचारणं खूप गरजेचं उद्या सकाळीच आपले वकील बांधव मान्य न्याया पुढे जाणार आहेत की आम्हाला नाकारण्याचं कारण काय आमचा अधिकार नाकारण्याचं कारण काय जर कुणाच्या निवेदनावर तुम्ही उभ्या करोडो मराठ्यांचं वटळ करणार असला तर करोडो मराठी उद्या निवेदन द्यायला तयार आहे तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं करा काय सरकार काय नीच काम करायला लागले आणि त्यांचं ऐकून करणारे सुद्धा कोणत्या घरात चालला काय होणाच काय झालंय हे मी ओबीसी बांधव काहीच म्हणणं नाही काय झालंय तो ओकोच ते मी आता त्याचा त्याचा नियम असलो मराठा समाजाने बघत राहू आपले आंदोलन मोड्यासाठी किती प्रयत्न चाललेत मी समाजाच्या बाजूनच आहे मी माझी इमानदारी कित नाही काळजी करू नका मी माझी इमानदारी ऐकू शकत नाही मी गद्दार होऊ शकत नाही मी फुटू शकत नाही आल्याला हे संमतीपत्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजासाठी मी टाकणार आहे आपल्या गोरगरीब मराठा समाजाला हे गुंतवणार होते हे आचारसंहितेचे कारण देणार होते हे धिंगाणा हेच लोक निवेदन देणारेच लोक एखादेच धिंगाणा करणार होते की काय किंवा काही घातपात घडून आणणार होते की काय अशी शंका आहे त्याच्यामुळे माझी जात अडचणीत आली असती म्हणून मीच जागा ठेवली नाही कुठं जागा मी आठ तारखेला आम्हाला नुपोषण करणारे हे एकमतानं सगळ्यांनी ठरले कारण सगळ्यावर यांनी अडचण आणली असती जाणून बुजून कारण निवेदन देणाऱ्यांनी कुठं पाठावर जा इकडे तिकडे हीड वावरात हीड इकडे तिकडे हिंडून जागा बघून ठुल्यासारखा असं ऐकायला पण मिळालेलं जातीच्या लोकांनी जातीविषयी गर्दारी होऊ नये ही माझी हात जोडून विनंती सगळ्या जात महत्वाची सरकार महत्वाचं नाही हे जाईन जात हमेशा वाघासारखी सगळ्याच्या पाठीमागं उभा राहणार सरकार गेल्यावर कोणाच्या मागं उभा राहील तुमच्या माग कोण जात हमेशा पाडासारखी हिमालयासारखी तुमच्या मागे उभा राहील कशाला जातीच्या विरोधात जायचं कशाला जातीच्या विरोधात जाता सरकार येईन जाईल पण जात कवच उघड पडून देणार नाही किती सरकार आले तरी छाताळावर घेईन तुमच्यासाठी समाज समाजासाठी एवढं मोठं पाप तुम्ही करू नका कारण मागणी त्यांनी याच्यात ती घेतली पण आपण फक्त हे डाव उघडा पडू नये यांचा डाव उघडा आपल्या पुढे पडलाय सरकारचा म्हणून आपण असं ठरवलंय की चार तारखेला त्या आचारसंहितेच्या नावाखाली कायदा सुविस्थेच्या नावाखाली ते निकाला कोणी पडलं आलं किती ध्येंगणा दे करतील आपल्याला ढकली देत आपल्या गाड्याला काही लोकांना त्रास देतील असा अंदाज आहे आणि आचारसंहितेच्या गुन्हे यांनी आचारसंहितेचं पालन केलं नाही म्हणून आंदोलन मोडलं एवढाच एक यांना डाव टाकायला जागा होती ती सुद्धा डाव आपण आज शिशू होऊ दिला नाही विचार बोलो सगळ्यांनी विचार केला आणि ठरवलं की आचारसंहिता म्हणजेच म्हणल्यामुळे आता आपण काय करू आठ तारखेला आठ तारखेला सुट्टी नाही आपण त्यांना दिलेलं आहे ते बसतील परवानगी देतील नाही देतील मला माहित मी फक्त आचारसंहितेचा सन्मान केलेला आहे कोणाच्या निवेदना ठेवेदना आड मारतो आपण जातीच्या मला काय कर्म माझं जातीसाठी लढणं माझी जबाबदारी ते मी लढतोय मी आठ तारखेला बसणार आहे मग आठ तारखेला परवानगी नाही दिली गोळ्या जरी घातल्या तरी मी झेलणार आहे फक्त एवढे वेळेस कायद्याचा सन्मान मी करणारे आचारसंहितेचा सन्मान करणारे आणि त्या निकालाला सुद्धा कायदा सुव्यवस्था बिघडन असं त्यांचं म्हणण नाही एकूण आमदार लक्षात घेतला राज्यात हेच घडून आणतील आणि आपल्या जातीवर ढकलीतील त्याच्यामुळे आपल्या जातीला आता मराठा समाजाला माझं आज या अंतरवाली गावाचा तुमचा मुलगा म्हणून आव्हाने शांत कोणी निवडून आला कोणी पडला तरी आपण पोष्ट करायचं नाही काय नाही मजा बघायची पा कोणाला पाया लावायचा नाही कोणाच्या वाटा सुद्धा जायचं नाही कोण काय चूक करत बघायचं एक महिन्यानंतर बघू काय करायचं नाही सगळ्यांनी आपण शांत राहायचे फक्त आजचं उद्याच हे डाव टाकल्यामुळे यांनी चार तारखेच उपोषण हे आठ जूनला ठरलंय आणि सगळ्यात महत्वाचं आचारसंहिता नाहीये यांना हे आंदोलन मोडायचं होतं आणि काही आपलेच लोक हाताखाली धरून आपल्या जातीचं आंदोलन आपल्या लेकराला औषध पाजायचं काम सरकारनं आपल्याच लोकांच्या हातातून सुरू केलेलं आपल्याच लोकांच्या हातातून पण आपली इच्छा नाहीये चार पैसे घेऊन त्यांचे लोक लेकरं सुखात राहतील आपले लेकरला औषध पिची वेळी म्हणून आपल्याला कोणाचं नाव पण घ्यायचं नाही आणि कोणी कोणाला बोलाय सुद्धा नाही कोणी का त्यांना का काही बोलायचं नाही काही नाही काय नाही हे ठेवायचं आणि लढायचं ज्याला गद्दार व्हायचं त्याला शेवटपर्यंत समाजाच्या बाजूने राहू आपण मरेपर्यंत त्याच्यामुळे त्याचा विषय त्याच्याकडं कारण त्याच्यात उल्लेख केलेला आहे त्यांनी म्हणून तो विषय आपल्याला आता घ्यायला लागलाय पण आपण वय केलं त्याच्यामुळं काही होत नाही कारण अशा जर सह्या कोणी देऊन निवेदन देऊन जर आंदोलन थांबले तर आपण सुद्धा बाकी त्याचे आंदोलन बंद करू शकतो आपणही बंद करू शकतो सगळं बंद करू शकतो आपण सुद्धा म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा बांधवांना चार तारखेच अमरण उपोषण हे आठ जून ला होणार आहे सगळ्यांनी याची दक्षता घ्या सगळ्या पोस्ट फिरवा सगळ्यांनी शांत राहा कोणी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या राज्यात शांतता राहिली पाहिजे आठ जून पासून पुन्हा आपला लढा सुरू आहे यांनी आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आपल्याला दाबायचा प्रयत्न केलेला आहे पण खरं कारण निवेदन हे असा अंदाजा दिसतोय त्याच्यामुळे कारण यांनी आतापर्यंत आचारसंहिता होती तर आपल्याला संमतीपत्र दिलेलं नाही यांनी आधी द्यायला पाहिजे तर आज दोन वाजता निवेदन दिले आणि सहा वाजता लगेच आपल्याला परवानगी नाकारली जाते याच्या कारण सरकार सरकारला दोष द्यायचाही हो बाकीचा काही दोष देऊन उपयोग नाही बाकीच्याला बाकीच्या काही दोष याच सरकार सरकार झालं सरकार जाऊन तुम्ही घरी म्हणून सगळ्याला विनंती सगळे शांत राहा आपण कोणालाही बोलायचं नाही कोणाला फोन लावायचा नाही कोणी निवेदन दिलं म्हणून सुद्धा विचारायचं नाही आपण आठ तारखेला आपलं अमरण उपोषण सुरू होणार आहे आणि अंतरवालीला चार जून ला कोणीही येऊ नका सगळे आपण आपल्या गावात राहा कुणीही चार जून ला येऊ नका ही सगळ्यांना हात जोडून विनंती आहे आपलं अमरण उपोषण आठ जून ला आठ जून ला तयारी करा मी सहा जून शक्यतो बहुतेक राज्याभिषेक सोहळ्यासाठी दर्शनाला जाणार आहे त्यामुळं आपण सगळ्यांना विनंती आहे चार जून ला कोणी येऊ नका आठ जून ला परवानगी नाकारली तरी बसणार आणि गोळ्या घातल्या तरी बसणार सकाळी दहा वाजता आठ जून